कलर्स मराठीवरील रमा-राघव या मालिकेतून अश्विनी ही भूमिका साकारत अभिनेत्री sonal pawar सध्या प्रेक्षकांची मनं जिंकत होती. तर नुकतंच अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला तिने समीर पौलस्तेसोबत लग्नगाठ बांधली. तिच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. पाहूया. तर आता लग्नानंतर सोनलनी ही मालिका सोडल्याचं समोर आलंय. अभिनेत्री भाग्यश्री नालवे आता अश्विनी ही भूमिका साकारतीये. तर राजश्री मराठीशी बोलताना सोनलने मालिका सोडल्याचं कारण सांगितलंय. ती म्हणाली, लग्नामुळे शूटिंगसाठीच्या तारखा जुळत नव्हत्या आणि मला शूटसाठी वेळ देता येत नसल्यामुळे सीन शूट करणं राहत होतं. मी आणि मालिकेच्या निर्मात्यांनी यावर खूप विचार केला, परंतु माझ्यामुळे कोणाचं नुकसान होऊ नये म्हणून मी ही मालिका सोडण्याचा निर्णय घेतला. तुम्ही सोनलला अश्विनी या भूमिकेत मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.